नमस्कार, Krupasindhu_gharchaswad या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? चला मग आज आपण बनवणार आहे मस्त ओल्या हिरव्या मुंगाची चटणी, चटपटीत अशी झणझणीत. चला तर मग सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक वाटी म्हणजे साधारणतः शंभर ते दीडशे ग्रॅम मूंग घेतलेली होते, ते मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवले. तुम्ही मार्केटमधून सुद्धा आणू शकता ओले मूंग. आता ते मी भिजून स्वच्छ धुवून घेतलेले. त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, सहा ते सात इथे हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळी आणि थोडा कढीपत्ता. चला मग आता आपण सुरुवात करू बनवायला. इथे मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅन आपला छान प्रकारे तापल्यानंतर आपण जे हिरवे मूंग स्वच्छ धुवून घेतलेले होते त्यामधलं मी पाणी काढून घेतलं आणि आता ते पॅनमध्ये टाकून आपल्याला असे खमंग असे ते मूंग आपल्याला भाजून घ्यायचे. तर बघा, तुम्ही बघू शकता मी इथे थोडा गॅस मीडियम याच्यावर ठेवला आहे, मोठा गॅस ठेवायचा नाही, नाही तर आपले मूंग वरच्यावर भाजल्या जातील, ते आतून आपल्याला छान भाजून घ्यायचे. तर बघा आता इथे मी तेल टाकून घेतलं थोडेसे आणि पुन्हा मी मूंग छान प्रकारे भाजून घेते, म्हणजे परतून घ्यायचे. तर बघा आता आपल्या मुंगाचा कलर तुम्हाला बदललेला दिसत असेल, थोडेसे आपल्याला लालसर असे मूंग करून घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला माझ्या चॅनलवरची रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा अशा प्रकारे मी मूंग इथे भाजून घेतले. आता मी गॅस कमी केला आणि आपल्याला हे भाजलेले जे मूंग आहे ते आपल्याला गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्याची थोडीशी वाफ जाऊ द्यायची. गरम गरम ते आपल्या मिक्सरच्या भांड्यातनं आपल्याला काढायचे नाही आहे, त्याची आपल्याला भरड करून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे मी काढून घेतले आणि गार होण्यासाठी मी ते साईडला ठेवून देणार आहे. आता तोच पॅन मी पुन्हा गॅसवर ठेवला. तो आता आपला पॅन तापलेलाच आहे. त्यामध्ये जे लसूण पाकळ्या होत्या आपल्या दहा ते बारा त्या मी टाकून घेतल्या. आता आपल्याला त्यांनाही थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, हलकासा चटका आपल्याला देऊन घ्यायचा आहे. लगेचच त्या पाठोपाठ आपल्या ज्या मी सहा सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्याही मी त्यामध्ये टाकून घेतल्या आहे. तर आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण थोडंसं झणझणीत करून पाही चटणी खरंच छान लागते. या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची घेऊ शकता. बघा हिरवी मिरची आणि लसूण टाकताच मी त्यावर थोडेसे तेल टाकून घेतले आणि हिरवी मिरची आणि लसूण छान प्रकारे परतून घेतलेले, थोडंसं भाजून घेतलं त्यांना. लगेचच मी त्यामध्येच कढीपत्ता टाकला आहे. फोडणीतला मी कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामध्येच मी ते हिरवी मिरची लसूण असं कढीपत्ता दळून घेणार आहे. त्याची चव खरंच अप्रतिम लागते. तर बघा आपल्या हिरव्या मिरचीला अशा प्रकारे चटका बसला आहे, लसूण बी छान प्रकारे भाजल्या गेलेला आहे. आता आपल्याला मिक्सर जारमध्ये हे जे आपण परतवलेलं लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आहे ते काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी थोडं मोठंच भांडं घेतलेलं आहे, कारण मी लगेचच त्याच्यावरती जे आपले गार व्हायला साईडला मूंग ठेवलेले होते ते बी त्यामध्ये मी त्याची भरड काढून घेणार आहे. तर लक्षात घ्यायचं, आपल्याला चटणी करताना हे जे हिरव्या मुंगाचे दाणे त्याची जास्त पेस्ट करायची नाही किंवा पावडर करायची नाही, थोडेसे आपल्याला त्याची भरड काढ काढायची, म्हणजे ते चटणी खाताना दाताखाली थोडेसे मूंग येतील तर च-, खायला छान लागते ती चटणी. तर बघा आता मी सर्व ते एक मिक्सर जारमध्ये काढून घेतलेले आणि आता मी त्याची भरड तयार करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हिरव्या मुंगाची भरड करून घेतलेली. आता आपल्याला फक्त तव्यावर पुन्हा याला च-, फोडणी देऊन फ्राय करून घ्यायचे. तर मी पुन्हा तोच पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये मी सुरुवातीला दोनच पळी तेल टाकले, पण ह्या चटणीला तेल जरा जास्त घाला, खरंच खायला अप्रतिम लागते. तर बघा मला थोडं तेल कमी वाटतंय, मी अजून वरतून टाकून घेतलं होतं, म्हणजे साधारणतः अडीच पळी मी तेल याला टाकले. तुम्ही म्हणणार की ताई इतकं तेल का, पण मग नक्की करून पहा, खरंच ही चटणी खूप छान लागते खायला. तर बघा आता आपले तेल तापून झालेले, तर त्यामध्ये लगेच मी अर्धा चमचा इथे मोहरी टाकून घेतली. आपली मोहरी छान प्रकारे इथे फुलून गेलेली आहे. लगेचच त्या पाठोपाठ मी त्यामध्ये अर्धा चमचा इथे जिरं बी टाकून घेणार आहे आणि जिरं बी छान प्रकारे मी तेलामध्ये फुलवून घेणार आहे. आता लगेचच आपण जो एक मोठा कांदा घेतलेला तर तो मी इथे उभा कापून घेतला, जास्त बारीक कांदा कापायचा नाही, थोडासा कांदा उभा त्यामध्ये टाकून घेतलाय. आता तुम्हाला कांदा यामध्ये टाकायचा असेल टाका, नसेल टाकायचा तुम्ही नाही टाकू शकत, पण नक्की अशीच करून पहा, खरंच चवीला छान लागते. आपल्याला आता या म-, ह्या कांदा छान प्रकारे परतून घ्यायचा आहे, तो जास्त आपल्याला काळपट होऊ द्यायचा नाही. आता मी इथे लगेच चिमूटभर हिंग पावडर होती, हिंग टाकून घेतले आणि पुन्हा मी ते चमच्याच्या साहाय्याने छान प्रकारे हलवून आणि गुलाबी कांद्याचा रंग होईस्तोपर्यंत मी परतवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकासा गुलाबी रंग इथे तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे मी पूर्ण भाजून घेतलेले आणि त्यानंतर आता मी यामध्ये थोडीशी अर्धा चमचा इथे मी हळद पावडर टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आपला कांदा किती छान प्रकारे भाजला गेलेला आहे. फक्त गुलाबी रंग होऊ द्यायचा आहे, याचा कलर आपल्याला जास्त बदलवायचा नाहीये. तर चला आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेतली आणि ते टाकून घेतल्यानंतर थोडासा त्यामध्ये आपल्याला गोडा मसाला टाकायचा आहे. म्हणजे मी पाऊण चमचा यामध्ये गोडा मसाला टाकलेला. आपण हिरवी मिरची, लसूण हे तर पहिलेच मिक्सर जारमध्ये मुंगाच्या दाण्यांसोबत त्याची भरड करून घेतलेली. तर आता तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही ह्या स्टेजला लाल मिरची कांद्यांमध्ये टाकू शकता. तर आता हे परतून झाल्यानंतर आपण जी हिरव्या मुंगाची भरड करून ठेवलेली होती ती आपल्याला कांद्यांवर ओतून घ्यायची आणि आपल्याला आता गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आपल्याला ही जी चटणी म्हणजे किंवा ही हिरव्या मुंगाची जी भरड आहे ती कांद्यांमध्ये मिक्स करून घ्यायची, छान प्रकारे अशी परतून परतून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे ही सर्व जे मुंगाची भरड होती ती कांद्यांमध्ये मिक्स करते आणि मस्त परतवून घेते. आपल्याला हे एखाद मिनिटभर छान प्रकारे असं परतून घ्यायचे. तर बघा ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कुठून माझ्या चॅनलवरची ही रेसिपी तुम्ही बघताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या स्टेजला मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेले, चवीनुसार मीठ टाकायचे आणि पुन्हा मी ते पूर्ण जी चटणी आपले मिश्रण एकजीव करून घेते. तर बघा अशा प्रकारे मस्त ही चटणी जेवढी आपण खरपूस भाजून घेऊ किंवा परतून घेऊ तेवढी ती चवीला छान लागते. तर बघा आता आपल्याला ही चटणी थोडीशी अशी कोरडी कोरडी वाटते, पण तुम्ही ही चटणी जी आहे ना ती आपल्या वरण भातासोबत किंवा मुलांच्या डब्याला, मिस्टरांच्या डब्याला नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते. आता बघा मी बोलली होती चटणी थोडीशी आपल्याला कोरडसर वाटते, तर आता मी इथे फक्त पाण्याचा शिपका देऊन घेतलेला आहे. बघा इथे मी दोनदा असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि लगेचच त्यामध्ये मी झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे जी वाफ निघाली होती ती वाफ त्याच्यामध्येच राहील. एखाद मिनिटभर मी प्लेट त्याच्यावर राहू दिली. एखाद मिनिट नंतर मी ही प्लेट काढून घेतलेली आहे आणि ओलसर अशी छान प्रकारे आपली हिरव्या मुंगाची इथे चटणी तयार झाली. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेली ही चटणी, खायला खरंच अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगते. बघा अशा प्रकारे आपली चटणी इथे तयार झालेली आहे. मस्त बारीक चिरलेली वरतून कोथिंबीर मी यावर टाकून घेतलेली. आता आपली हिरवी दाण्याची चटणी, हिरव्या मुंगाची चटणी इथे खायला तयार आहे. नक्की ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी करून बघा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.